Hello guys, welcome back to the vlog. आज आपण आलो आहोत गोव्याच्या सगळ्यात फेमस आणि हॅपनिंग बीचवर, बागा बीच. बागा म्हणजे फक्त समुद्र नाही, इथे मस्त vibe, street food, water sports आणि भरपूर एनर्जी. चला एक्सपिरियन्स करूया एक भन्नाट दिवस. बागा बीच गोव्यातील नॉर्थ गोवामध्ये आहे आणि हाच बीच आहे जिथे पार्टी लवर्स आणि शांतता एन्जॉय करणारे दोघेही भेटतात. सॅटर्डे नाईट मार्केट देखील भेटतात. So perfect combo of fun and shopping. Last time जेव्हा आम्ही इथे आलो होतो तेव्हा खूप धमाल केली होती. लिटरली आम्ही पाण्यामध्ये लोळत डुबत होतो, पण यावेळी पाणी पण भरपूर होतं आणि लेटही झाला होता, त्यामुळे आम्ही जास्त पाण्यामध्ये वगैरे काही केलं नाही. बस आम्ही लांबूनच बीच बघत होतो. तिथे काही खायला वगैरे घेतलं. अमूला तर हे शंख सापडले, तिला काही ना काहीतरी युनिक सापडतच असतं. आणि सानवीला पाण्यात जायचं होतं. गेल्या वेळी आम्ही आलो तेव्हा सानवी नव्हती, ती पोटात होती आणि आता सानवी 2.5 वर्षाची झाल्यानंतर आम्ही पुन्हा इथे आलो. तुम्ही कधी बागा बीचला आलात का? आणि जर आलात तर तुमचा फेवरेट मुमेंट काय होता? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथे मी रील शूट करत होते आणि रील शूट करता करता माझा पोपट झाला. मी एका माणसाला धडकले आणि सानवीला पाण्यात जायचं होतं म्हणून ती पाठी लागली होती. मग उमेशच्या हातात तिला सोपवलं आणि उमेश तर बापरे तिला आतमध्ये घेऊन जात होता. खरंच आपण म्हणतात ना, मुलांना पप्पांच्या हातात सोडलं की ते एकदम बिंदास असतात. पण मी इतकी घाबरले होते कारण की मला पाण्याची खूप भीती वाटते, त्यामुळे मला जाम भीती वाटत होती का बाबा ही एकतर एवढी एवढीशी आहे. पण उमेश होता तर एवढं काही काळजी करण्यासारखं नव्हतं. पण तरी पण मी त्याला बोलत होती की तू तिला नेऊ नको पाण्यात, कारण की तिला पाण्यात इतकं आवडतं. आमचे 2-3 फोटोज आर्य काढत होता आणि त्या दोघांची मस्ती म्हणजे सानवीने एन्जॉय केला. आम्ही कोणीच पाण्यामध्ये वगैरे गेले नाहीत, पण उमेशमुळे तिला एन्जॉय करता आलं. इफ तुम्ही बागा बीचला पहिल्यांदा येणार असाल तर सकाळी लवकर या, क्राऊड कमी असतं. इथे आमची फॅमिली सगळे बसले आहेत.
नको नको धावेल.
सानवी खूप रडत होती पाण्यात जाण्यासाठी, म्हणून उमेश तिला पाण्यात परत घेऊन गेला. पण ती काय बाहेर यायला अजिबात तयार नव्हती. इतकं खेचते तरी पण माझ्याकडे येत नव्हती, उमेशकडे जात होती, कारण की उमेश तिला आत नेत होता म्हणून. मग आम्ही थोडेफार फोटोज वगैरे काढले कारण की अंधार होत चालला होता आणि आता आमची जायची वेळ आली. पण जाता जाता इथे बघा खाली दोन यांची फाईट होते. बैल होते का म्हैस होती माहिती नाही मला, मला एवढं लक्षात नाही आहे. आणि इतकं सुंदर व्ह्यू दिसतोय तिथे, मस्त असे तंबू लावले होते.
आणि आता आम्ही सगळे निघालो आहोत. तर आजचा बागा बीच एक्सपिरियन्स खूप खास होता. फॅमिली मुमेंट, बीच साईड मस्ती आणि थोडं रिलॅक्सेशन. तुम्ही कुठला गोव्याचा बीच रेकमेंड करता मला खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. नेक्स्ट टाईम आम्ही गेलो तर आम्ही तिथे नक्की जाऊ. सो आता आम्ही निघालो आहोत जाण्यासाठी. सो जाता जाता इथे मस्त असे स्टॉल लावले होते, तर मी पण फोटोज वगैरे काढले तिकडे बसून आणि माझं फोटो सेशन केलं आहे. कोणी ते बघा. बीचमधून बाहेर पडल्यावर तुम्हाला बरेच शॉप दिसतील, कपड्यांचे शो पीस आहेत, मस्त मस्त सुंदर कॅप्स, त्याच्यानंतर हातातले ब्रेसलेट, टॅटूजचे शॉप्स आहेत. आईस्क्रीम तर इतकं महाग आहे तिकडे, जे तुम्ही 35 रुपीजला अमूलचा कॉर्नेटो आहे तो कॉर्नेटो बीचच्या जवळ 100 रुपयाला, जो 15 रुपयाचं जे तुमचं मँगो डॉली वगैरे आहे ते तिकडे 80 रुपयाला. सो इतकं कॉस्टली आहे तिकडे म्हणजे आईस्क्रीम. आम्ही उमेशने एक प्रश्न केला, एवढं कॉस्टली का? तर त्यांचं असं आहे की त्यांना भाडं जास्त द्यायला लागतं, त्यांना चार्जिंग म्हणजे चार्ज करून ठेवायला लागतं. सो त्यांना ते परवडत नाही, म्हणून ते म्हणतात की आम्ही एवढं महाग आईस्क्रीम विकतो. सो आम्ही या दुकानामध्ये बॅग्स वगैरे असं काही ना काही बरंच शॉपिंग केलं आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. उमेश आणि मी बाईकवरून आणि बाकीचे सगळे कारमधून. Bye bye.